नमस्कार, अ, मी श्रीकांत ठाकरे, अ, Growindigo कंपनी प्रतिनिधी, अ, जिल्हा अकोला. आज आपण मोहनभाऊ वरणकर, अ, राहणार दानापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. मोहनभाऊंनी आपल्या शेतामध्ये अ, मिरचीची लागवड केलेली आहे. तर मिरचीवर त्यांनी आपल्या Growindigo कंपनीचे Grow Max हे उत्पादनाची फवारणी केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना Grow Max कसं वाटलेलं आहे.
नमस्कार, मी राहणार दानापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, मोहन वरणकर. माझ्या शेतामध्ये मी दीड एकर मिरची लागवड केलेली आहे. Growindigo या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे Grow Max या कंपनीचं, हे मी माझ्या प्लॉट हा तीस दिवसाचा असल्यानंतर मी माझ्या फ प्लॉटमध्ये मी यांची फवारणी केलेली आहे.
अ, तुम्ही याची फवारणी कशी केली आहे?
मी याची फवारणी हे अं, पंपाद्वारे केली.
बरं.
दहा मिली वापरलेलं आहे एका पंपाला.
फवारणीद्वारे.
हा, फवारणीद्वारे.
तर अ, तुम्हाला याचं काय रि- क- कसं जाणवलं रिझल्ट याचा?
रिझल्ट याचे जे माझ्या प्लॉटमध्ये जे फुलधारणा होती पण हे कमी प्रमाणात होती आणि हे जे प्रोडक्ट मारल्यानंतर, यांची फवारणी केल्यानंतर माझ्या प्लॉटमध्ये मला आठ दिवसानंतर बराचसा म्हणजे फुलधारणा हे चांगल्या प्रमाणात दिसली आणि त्याच्यानंतर जी मिरची जे फुलाचं जे रूपांतर आहे ते मिरचीमध्ये झालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि उत्पन्नात तुम्हाला काय वाटतं का?
उ- उत्पन्नात दहा ते पंधरा टक्के वाढ झालेली आहे.
ओके.
हा.
तर अ, मोहन भाऊंना खूप छान अनुभव आलेला आहे ग्रोमॅक्सचा. तर अ, म्हणजे फुलांची संख्या पण वाढली, कन्व्हर्जन चांगलं झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळ कमी झाली अ, यांच्या मिरचीमध्ये. तर अ, मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी Growindigo कंपनीचे Grow Max एकदा अवश्य वापरा.